पाटगाव पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे मौनी सागर मध्यम प्रकल्प अठ्ठ्याण्णव टक्के भरलाय. पावसाचा जोर कायम असल्यानं केव्हाही प्रकल्पाच्या सांडव्यातून पाण्याचा विसर्ग होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी वसुंधरा बारवे आणि तहसीलदार अर्चना पाटील यांनी भेट देऊन प्रकल्पाची माहिती घेतली. वेदगंगा नदीकाठच्या गावातील लोकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. भुदरगड तालुक्यात पाटगाव पाणलोट क्षेत्रात गेल्या आठ दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे मौनी जलाशय मध्यम प्रकल्पात सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के पाणीसाठा झालाय. या धरणातून सुमारे दोनशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तालुक्यात मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली असून शेणगाव, करडवाडी, म्हसवे, मडिलगे, वाघापूर या बंधाऱ्यावर पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. तर वेदगंगेचं पाणी पात्राबाहेर पडून तालुक्यात अनेक ठिकाणी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी झाडं विजेच्या तारांवर पडून कडगाव पाटगाव परिसर गेले तीन दिवस तर वेसर्डे परिसर पाच दिवस अंधारात आहे. दुर्गम आणि डोंगराळ भागातील वीज सेवा ठप्प झाल्यानं या भागातील लघु उद्योग आणि बँकिंगची कामं तसंच मोबाईल सेवा कोलमडून पडली आहे. पावसाचा जोर पाहता मौनी जलाशय केव्हाही भरून सांडव्यातून विसर्ग होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी वसुंधरा बारवे आणि तहसीलदार अर्चना पाटील यांनी पाटगाव प्रकल्पाला भेट दिली. नागरिकांनी गरज असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहनही बारवे यांनी केलं. यावेळी मंडल अधिकारी राजेश तोळे, तलाठी विजय पाटील, सुदेश सापळे, समीर जाधव, सचिन मर्दाने, महादेव देसाई यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.